तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, आज आपल्याला एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल अशा प्रकारे एक मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर त्या मैदानामध्ये पळेल का अशी बऱ्याचशा जणांची अशी आतुरता आहे. कारण की मित्रांनो, बरेचसे जण यूट्यूबवर समजा खोट्या प्रस प्रसवता आणि त्यामुळे आपल्याला आज बकासूर कुठल्याही कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. त्याच्या दावणीतले मित्रांनो साम्राज्य असेल, बका महाराज असेल, वादळ असेल, हे सर्व नंदी पळेल का? कारण की मित्रांनो, रात्री लाईव्ह जाहीर झालेली आहे त्या मैदानाची. त्या मैदानामध्ये आपल्याला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने एकही चिठ्ठी निघालेली नाही. आणि जर पैरेकरच्या नावाने जर नंदी पळाले तर नक्की मित्रांनो तुमच्यापर्यंत अपडेट देऊ. पण शक्यतो मित्रांनो आज बकासूर कुठल्याही कोणत्याही शंभर टक्के मैदानात पळताना दिसणार नाही. बर, त्याच्या दावणीतले आपण महाराज ते पळते का बघू. आज रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकर यांचा हुकमी एक्का तयार करता येते म्हणजे एक हजार एक सर्जा आज तो सुद्धा आपल्याला शंभर टक्के मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बघू आज त्याचा पायरा कोण राहतो, राहुल दादा. कारण की मित्रांनो त्यांचा मथुर मागच्या बिंदूरमध्ये हरला होता मित्रांनो. खेळ हार जीत चालू असते. आपल्याला तो सुद्धा घाटावर लवकरच उतरताना दिसणार आहे. जे शिपचं मैदान येत आहे मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपण लवकरच मोठ्या नंदीचे संभावित पैरे आणि कोण कोण पळणार आहे त्या मैदानाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्याच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर सबस्क्राईब करून ठेवा. तसेच नवनवीन व्हिडिओ नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण की मित्रांनो, आपण जे सर्वसामान्य गाडा मालक आहे त्यांचे नंदी मित्रांनो पायऱ्या वाचून अंधारात वगैरे असतात. आपण त्यांची काल एक मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. जर आणखीन गोरगरीब सामान्य गाडा मालकाची घ्यायची असेल त्यांनी नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमच्या आपल्या कमेंटमध्ये तुमचा नंबर द्या, कॉन्टॅक्ट वगैरे मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करून तुमची मुलाखत नक्कीच घेईल. कारण की मित्रांनो, हे बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये सध्याच्या घडीला वैद्य हा प्रकार खूप वाढलेला आहे. त्यामुळे मित्रांनो सर्वसामान्याचा नंदी पळत असून सुद्धा त्याला पैरे वगैरे देत नाही. कारण की मित्रांनो जे चर्चेतले नंदी आहे ते टॉप टॉपचे पैरे करून पाहतात आणि तेच नेहमी गुलालात राहतात. कारण की मित्रांनो ते सुद्धा मित्रांनो शून्यातून वर गेलेले आहे. कारण की मित्रांनो जर तुमचेच नंदी सुद्धा जर चांगले गती वगैरे असेल, जर पायऱ्या वाचून माग असेल तर आपण नक्की मित्रांनो तुमच्या नंदी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार व मुलाखत घेणार. कारण की मित्रांनो लांब वगैरे असेल तर आपण मित्रांनो तुमच्या नंदीचे व्हिडिओ वगैरे घेऊन आपल्या चॅनलवर तुमच्या नंदीची माहिती वगैरे देऊन व्हिडिओ अपलोड करणार. आणि जर मित्रांनो जवळ वगैरे असेल तर नक्की मित्रांनो तुमच्याशी संपर्क साधून तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या नंदीची मुलाखत आपण घेणार. कारण की मित्रांनो काल आपल्या मित्रांनो जेव्हा भावाचा मित्र म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण की मित्रांनो कोण सुद्धा मित्रांनो घरच्या गाईचा आहे, गावरान आहे, पायऱ्या वाचून माग आहे मित्रांनो. दोन तीन मैदानामध्ये त्यांना गट वगैरे काढलेले आहे. सेमीला बैल पुरत नाही, कारण की मित्रांनो सेमी सुद्धा दोन आणि तीन नंबरला उतरतो. कारण की मित्रांनो टॉपचं वासरू आहे. आता शिक मित्रांनो आता आदतमध्ये मित्रांनो त्यांनी दोनच मैदान काढले, आदतमध्ये तीन मैदान काढले आणि दुसऱ्यामध्ये दोन मैदान काढले. एकूण मित्रांनो आता वासरू दोन दात आहे, आता शिक तिसरा दात पडला. वासरू सुद्धा मोठ्या मापाचा आहे. त्याची मुलाखत लवकरच आपल्या चॅनलवर येणार, तुम्ही सुद्धा नक्की बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, अशीच मुलाखती तुमची सुद्धा घेणार आपण आपल्या चॅनलवर. तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंटमध्ये तुमचा नंबर वगैरे द्या, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल आणि तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. धन्यवाद.